अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. श्री Swami Samarth. आज कोणाला काही समजवायचं नाही, कोणाला योग्य अयोग्य सांगायचं नाही. आज फक्त थोडा वेळ जसं आहोत तसं बसायचं आहे. Swami Samarth आपल्याला माहीत आहेत. त्यांचं नाव घेतलं की मनाला आधार मिळतो. त्यापेक्षा जास्त काही सांगायची गरज नाही. आजचा काळ थोडा अवघड आहे हे मान्य केलं तर आपण कमकुवत ठरत नाही. कधीकधी सगळं असूनही मन रिकामं वाटतं, कारण आजचा थकवा शरीराचा नाही, तो मनाचा आहे. आपण सगळे आपापल्या जागी प्रयत्न करत आहोत, कोणी जास्त कोणी कमी, पण प्रत्येकाचं मन कुठे ना कुठे दमलेलं आहे. अशा वेळी स्वतःकडून जास्त अपेक्षा ठेवू नये. काही दिवस उठूनच वाटतं, आज दिवस कसा तरी जाऊ दे. ते चुकीचं नाही. आज मोठं काही साध्य झालं नाही म्हणून आज अपयशी ठरलो असं होत नाही. आज फक्त दिवस गेला हेही एक यशच आहे. Swami Samarth मोठ्या गोष्टींमध्ये नाही, ते आपण स्वतःला जपतो त्या छोट्या क्षणांमध्ये असतात. आज वेळेवर जेवण झालं, आज थोडं शांत बसलो, आज कोणावर ओरडलो नाही, हे सगळं ते पाहतात. कधी कधी मन खूप काही बोलायचं असतं, पण शब्द सापडत नाहीत. अशा वेळी त्यांचं नाव मनात आलं तरी पुरेसं असतं. ना मंत्र ना जप, फक्त आठवण. या काळात स्वतःशी तुलना थांबवणं खूप गरजेचं आहे. कोण पुढे आहे कोण मागे आहे हे पाहून मन अजून थकतं. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. Swami Samarth हे समजतात. आज मन शांत नसेल तर जबरदस्ती करू नका. शांतता आदेशाने येत नाही, ती हळूहळू परत येते. जशी संध्याकाळ आवाज न करता अंधारात बदलते तशी. काही प्रश्नांना आज उत्तरं नसतील, ते चालतं. सगळ्याच प्रश्नांना ताबडतोब उत्तर मिळतात असं नाही. काही प्रश्न फक्त वेळ मागतात. Swami Samarth काहीच नाहीत, ते आपल्या वेळेत आपल्या पद्धतीने आपल्या जवळ येतात. आज फक्त स्वतःला हरवू नये. आज इतकंच लक्षात ठेवा, तुम्ही जसे आहात तसे स्वीकारले गेले आहात. आज सिद्ध करायचं नाही, काही दाखवायचं नाही. आजचा दिवस जसा आहे तसा चालू द्या.
Swami Samarth सांगतात या काळात कसं राहायचं. कधी कधी थकवा दिसतही नाही, तो चेहऱ्यावर नसतो, तो शब्दांमध्ये नसतो, तो मनाच्या आत खूप शांतपणे बसलेला असतो. आणि आपण म्हणतो मी ठीक आहे. आजकाल असं खूप वेळा होतं. कोणी विचारलं कसं चाललंय, आपण हसून म्हणतो सगळं ठीक आहे, पण आतून काहीतरी थोडंसं तुटलेलं असतं. Swami Samarth त्या न बोललेल्या भागाकडे पाहत असतात. हा काळ असा आहे की दुःख सांगायलाही ऊर्जा लागत आहे. कोणाला सांगायचं, किती सांगायचं ते समजत नाही, म्हणून आपण गप्प राहतो आणि ती गप्पी हळूहळू जड होत जातात. Swami Samarth ती गप्पी ऐकतात. आपण काही बोललो नाही तरीही मनात जे थांबलंय, जे अडकलेलं आहे ते त्यांना कळतं. कधीकधी आपल्याला वाटतं आपणच जास्त विचार करतोय, आपणच जास्त संवेदनशील आहोत. पण संवेदनशील असणं चूक नाही. या कठीण काळात संवेदनशील राहणं म्हणजे मन अजून जिवंत आहे याचं लक्षण आहे. आज अनेक जण फक्त जबाबदाऱ्या पेलतायत. आनंद नाही, उत्साह नाही, फक्त कारण आहे म्हणून करतोय. अशा वेळी स्वतःला दोष देऊ नका. हे दिवस आनंदाचे नाहीत, ते सांभाळायचे आहेत. काही दिवस असे असतात जिथे उठल्यापासून झोप येईपर्यंत मनावर वजन असतं. कशाचं आहे ते कळत नाही, फक्त जडपणा. Swami Samarth या जडपणात हळूच हात ठेवतात. आपण नेहमी ऐकले, धीर धरा. पण धीर धरणं म्हणजे कठोर होणं नव्हे. धीर धरणं म्हणजे आज जमत नाही हे मान्य करणं. आज मन थकलं असेल तर त्याला जबरदस्ती बळकट बनवू नका. थकलेलं मन फक्त थोडी मोकळीक मागतं आणि Swami Samarth ती मोकळीक देतात. काही दुःख अशी असतात ज्यांना नाव नसतं. नोकरी आहे, घर आहे, माणसं आहेत, तरीही काहीतरी कमी आहे असं वाटतं. हेही एक दुःखच आहे आणि ते खरं आहे. Swami Samarth दुःखाची तुलना करत नाहीत. याचं दुःख मोठं, त्याचं लहान असं ते म्हणत नाहीत. जिथे मन दुखतं तेच त्यांच्यासाठी महत्त्वाचं असतं. आज जर कोणाशी बोलायची इच्छा नसेल तर तेही ठीक आहे. आज जर एकटेच बसावंसं वाटत असेल तर तेही चालतं. कधी कधी एकटेपणा नसतो, एकाकीपणा.
तो मनाला श्वास घेण्यासाठी मिळालेली जागा असते. या काळात स्वतःशी फार कठोर होऊ नका. तुम्ही शक्य तेवढे प्रामाणिकपणे जगता आहात, ते पुरेसं आहे. Swami Samarth आपल्याकडून आनंदी दिसण्याची अपेक्षा ठेवत नाहीत. ते आपण खरे आहोत का हे पाहतात. थकलेलं मन कधीकधी हरवलेलं, पण खरे. आज इतकंच लक्षात ठेवा, जर मन जड आहे तर तुम्ही चुकत नाही. तुम्ही फक्त एक अवघड काळ जगता आहात आणि Swami Samarth या काळात तुमच्यापासून कधीच दूर नाहीत. Swami Samarth सांगतात या काळात कसं राहायचं. काहीच बदलत नाही असं वाटत असताना कधीकधी सगळं बदलत नाही असं वाटतं. जरी आपण खूप प्रयत्न करत असलो तरी जग जसं होतं तसंच आहे, ही भावना सामान्य आहे. Swami Samarth या क्षणाला ओळखतात. तुम्ही जसे आहात तसेच चालत आहेस हे मान्य करणंही एक प्रकारचा आराम आहे. आपण सतत विचार करतो, मी प्रयत्न का करत आहे, सगळं असंच राहणार का? अशा वेळी मनावर दबाव आणू नका. जितके प्रयत्न करता तितकं नाही जमणार असं वाटतं, तेही मान्य करा. आज काही गोष्टी बदलत नाहीत ते बघून निराश होऊ नका. सगळं बदलणारच असं नाही. कधीकधी फक्त जगणं शिकायचं असतं. Swami Samarth म्हणतात, जिथे बदल नाही तिथे राहायला शिका, त्यातही सौंदर्य आहे. काही दिवस सगळं जणू की थांबलेलं वाटतं. काम, नातं, परिस्थिती सगळं हळूहळू धुंदीत गेलंय असं वाटतं. अशा दिवसांमध्ये स्वतःवर दडपण आणू नका. फक्त थांबा, श्वास घ्या आणि स्वीकार करा. आज जसा दिवस आहे तसा चालू द्या. अशा क्षणात आपण खूप गोष्टी अनुभवतो. मनात विचार, भावना, प्रश्न सगळं जड बसलेलं वाटतं. तेही ठीक आहे. Swami Samarth हळूहळू ते पाहतात. आपल्याला धीर देण्याचा प्रयत्न करत नाहीत. फक्त आपण जिथे आहोत तिथे राहण्याची जागा देतात. कधीकधी आपण स्वतःला जास्त बळकट बनवायचं म्हणतो. सगळं हातात घ्यायला हवं असं वाटतं, पण या काळात सगळं हातात येत नाही. Swami Samarth सांगतात, सगळं हातात नसताना शांत राहा. तुम्ही प्रयत्न करत आहात हेच पुरेसं आहे. आज काहीच बदलत नाही म्हणून आत्मविश्वास हरवू नका. मनाच्या जडपणात स्वतःला ओळखायला शिका. थोडा वेळ स्वतःसाठी द्या, थोडा वेळ फक्त श्वास घ्या.
काही दिवस सर्व काही अडथळ्यात वाटतं. मनात प्रश्न येतात, हे कधी बदलणार, मी कधी मोकळा होणार? Swami Samarth म्हणतात, जितके शक्य तेवढं करा, बाकी हळूहळू पार पडतं. तुम्ही सध्या जिथे आहात तिथे शांत राहा. अशा काळात छोट्या गोष्टींचा आनंद शोधा. एक कप चहा, थोडा सूर्यप्रकाश, थोडासा गंध, हळूच वारा, स्पर्श, हे सगळं तुमच्यासाठी एक आधार आहे. कधी कधी खूप मन बोलतं, परंतु आपल्याला उत्तर नाही. Swami Samarth ऐकतात, परंतु उत्तर देण्याचा दबाव नाही. त्यांची उपस्थिती फक्त मनाला शांत करते. आज इतकंच लक्षात ठेवा, सगळं बदलत नाही असं वाटतं, ते सुरूच आहे. ही स्थिरता, ही थोडीशी जड भावना हीच आपल्याला मनाच्या खोलतेत जाण्यासाठी शिकवते. Swami Samarth या काळात कसं राहायचं सांगतात. आशा न वाटणाऱ्या दिवसांमध्ये आणि आज फक्त दिवस काढायचा आहे हे स्वीकारणं. कधी कधी आपल्याला वाटतं आज काहीच जमणार नाही, काहीच बदलत नाही. हे वाटणं सामान्य आहे. Swami Samarth हे जाणतात आणि हळूहळू सांगतात, आज फक्त दिवस पार पडला एवढंच पुरेसं आहे. आज काही दिवस इतके गडद वाटतात की मनाला आवाजही लोप पावतो. आपण एकटे आहोत असं वाटतं, पण बाळांनो, तुम्ही खरोखरच एकटे नाही. Swami Samarth तुमच्या बाजूने आहेत, फक्त तुम्ही हे जाणवत नाही. कधी कधी आपण विचारतो, हे किती दिवस चालेल, कधी मला हलकं वाटेल? Swami Samarth उत्तर देत नाहीत, ते फक्त तुमच्या बाजूने आहेत, मनाच्या आतल्या शांततेत. अशा काळात आपण स्वतःला दोष देतो, मी पुरेसं नाही, मी कमी आहे. हे सगळं थांबवा. तुम्ही जसे आहात तसेच पुरेसं आहे. फक्त दिवस पार पडला इतकंच महत्त्वाचं आहे. आज फक्त दिवस काढायचा आहे हे स्वीकारणं एक मोठं सामर्थ्य आहे. आपण जसं जगतोय तसंच चालू द्या. मनाला जबरदस्ती नका करावी. सगळं लगेच बदलणार नाही, पण ते हळूहळू बदलतं. Swami Samarth हे जाणतात. काही दिवस आपल्याला आनंद वाटत नाही, कोणालाही हसावंसं वाटत नाही, फक्त जगत राहायचं असतं. हीच खरी परीक्षा नाही, ही फक्त एक क्षणिक अवस्था आहे. Swami Samarth फक्त सांगतात, जिथे तुम्ही आहात तिथे राहा. आज फक्त थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. मन जड आहे तर त्याला मोकळं राहू द्या. थोडा वेळ स्वतःशी शांत बसण्यास द्या. हे फक्त दिवसाच्या अखेरीस एक गोड क्षण आहे. आज आपल्याला वाटतं काहीच फायदा नाही, सगळं हरवलंय. अशा वेळी स्मरण ठेवा, सगळं नाही पण थोडं तरी चाललंय.
Swami Samarth आपल्या मनात सगळ्या गोष्टी शोध घेतात. एक हसू, एक श्वास, एक क्षण हीच खरी संपत्ती आहे. कधी कधी आपल्याला खूप गडद दिवस वाटतात, पण त्या दिवसांमध्ये मनाची शांतता हळूहळू तयार होते. थोडं सावकाश चालणं, थोडं श्वास घेणं, थोडा दिवस फक्त तसाच काढणं, हेच या काळात जिवंत राहण्याचं रहस्य आहे. Swami Samarth म्हणतात, सगळं तात्पुरतं आहे. जिवंत राहा, श्वास घ्या आणि हे क्षण जपत राहा. आज इतकंच लक्षात ठेवा, आज फक्त दिवस काढायचा आहे. हे स्वीकारणं खूप मोठं सामर्थ्य आहे. Swami Samarth सांगतात या काळात कसं राहायचं. अंतर्गत शांततेत राहायचं हळूहळू. आज आपण थोडं मनाच्या आतल्या शांततेत पाहणार आहोत. कधी कधी बाहेर सगळं गडद वाटतं, जड वाटतं, पण आतून थोडं शांत राहणं शक्य आहे. बाळांनो, Swami Samarth हे शिकवतात, हळूहळू, जाणीवपूर्वक, प्रेमळपणे. मन सतत विचार करतं, कधी सगळं ठीक होईल, कधी हलकं वाटेल. Swami Samarth सांगतात, तुम्ही जिथे आहात तिथे श्वास घ्या. उत्तर लगेच मिळेलच असे नाही, पण तुम्ही शांत राहिलात तर तुम्हाला ती जाणीव होईल. आज काही गोष्टी आपल्याला त्रास देत आहेत, जड भावना, चिंता, थकवा, त्यात सगळं फक्त स्वीकारणं हीच पहिली पायरी आहे. Swami Samarth फक्त आपल्याला बघतात आणि तुम्ही जिथे आहात तिथे तुम्हाला मान्य करतात. कोणी काही बदलायला सांगत नाही, फक्त सांभाळायला शिकवतात. हळूहळू एक दिवस तुम्ही जाणवाल, मन जड वाटत होतं, पण तुम्ही फक्त श्वास घेतला आणि शांत राहिला. तेच तुमचं मोठं सामर्थ्य बनलं. अशा वेळेस Swami Samarth आपल्याला सांगतात, मन जड असेल तर त्यातलं सौंदर्य शोध, जडपणातही हलकंपण आहे. आज जर तुम्ही थोडा वेळ शांत बसलात, थोडा वेळ फक्त स्वतःशी राहिलात, तरी मन हलकं झालं असेल. हीच खरी जादू आहे. बाळांनो, कोणी मोठं काही बदललं नाही, फक्त तुम्ही स्वतःला थोडा वेळ दिला आणि मन हलकं झालं. कधी कधी आपण खूप विचार करतो, हे दिवस का आले, मी का असं अनुभवतोय? Swami Samarth सांगतात, या दिवसांना नाव देऊ नकोस, त्यांना फक्त अनुभव म्हणून स्वीकार. सुख दुःख, हलकं जड, हे सगळं एक अनुभव आहे, ज्यातून मन हळूहळू स्थिर होतं.
बाळांनो, आता एक क्षण थांबा. सांगा स्वतःला, आज मी फक्त श्वास घेतला, आज मी फक्त जिवंत राहिलो. Swami Samarth हळूहळू तुमच्याशी आहेत. तुम्ही जिथे आहात तिथे उपस्थित आहेत. कोणताही दबाव नाही, कोणतीही अपेक्षा नाही, फक्त सौम्य उपस्थिती आहे. बाळांनो, काही दिवस जड असतात, काही दिवस हलके, हे सगळं नियमित असतं. Swami Samarth शिकवतात, सगळ्या दिवसांचा वेगळा अर्थ शोधू नको, फक्त ज्या क्षणात तू आहेस तिथे उपस्थित राहा. आज इतकंच लक्षात ठेवा, मन शांत ठेवणं हीच खरी जादू आहे. कोणी काही बदललं नाही, सगळं जसंच तसं आहे, पण तुम्ही हळूहळू अंतर्गत शांततेत राहायला शिकलात, हीच खरी जीक आहे. Swami Samarth शिकवतात मनाच्या जडपणातून सौम्यतेकडे जाणं. आज आपण हळूहळू पाहणार आहोत, मन जड आहे पण आपण त्यात सौम्यतेचा प्रकाश शोधतो. कधी कधी बाळांनो आपण म्हणतो, मन इतकं जड आहे, हलकं कसं करावं? Swami Samarth सांगतात, फक्त थांबा, श्वास घ्या, सौम्यतेची अनुभूती हळूहळू येईल. मन जड असेल तर त्याला धक्काच देऊ नका, फक्त श्वास घ्या, शांत राहा. थोडे दिवस, थोडा वेळ फक्त स्वतःसाठी. हे मनाला सौम्यतेची जागा देतं. कधी कधी आपण खूप अपेक्षा ठेवतो, मन हलकं होईलच, आज काहीतरी बदलेलच. Swami Samarth सांगतात, कोणतीही अपेक्षा ठेवू नकोस, फक्त जिथे आहात तिथे श्वास घ्या, मन स्वतः हलकं होईल. आज जर तुम्ही फक्त श्वास घेतला, थोडा वेळ शांत बसलात, अशी छोटी कृतीच तुम्हाला मोठा आराम देते. मन जड आहे पण सौम्यतेत हळूहळू हलके होते. आपण जसे हळूहळू सामर्थ्य मिळवतो तसंच मन शांत होतं. आपल्या आयुष्यात काही गोष्टी आपल्या हातात नसतात. सगळं नियोजन करूनही काही वेळा गोष्टी जसंच तसंच राहतात. Swami Samarth सांगतात, हळूहळू स्वीकार, सर्व गोष्टींसाठी वेळ असतो. मन शांत ठेवल्यासच तुमचं सामर्थ्य वाढतं. आज हळूहळू थोडे थोडके मन हलकं होतं, सौम्य होतं. आपण स्वतःसाठी वेळ घेतला, थोडा दिवस फक्त जिवंत राहिलात, हेच खरे सामर्थ्य आहे. स्वामी समर्थांची उपस्थिती आपल्याला कायम जाणवते. कोणी काही सांगितलं नाही तरी मन शांत आहे, हलकं आहे आणि एक हळूच मुस्कट आहे.
Swami Samarth सांगतात या काळात कसं राहायचं, मनाच्या जडपणातून सौम्यतेकडे जाणं. कधी कधी बाळांनो मन खूप जड वाटतं. आपण म्हणतो इतका थकवा, इतकी चिंता, हे कधी संपेल? Swami Samarth सांगतात, थांबा, श्वास घ्या. तुम्ही जिथे आहात तिथे फक्त उपस्थित राहा. मन जड आहे, पण हळूहळू सौम्यतेत हलकं होऊ शकतं. थोडा वेळ शांत बसणे, श्वास घेणे हीच खरी कला आहे. आपण अपेक्षा न ठेवता बसलो तेच मनाला हलकं करते. आज फक्त दिवस पार पडला, थोडा वेळ स्वतःसाठी दिला, हेच खरे सामर्थ्य आहे. कोणताही दबाव नाही, कोणतीही अपेक्षा नाही. Swami Samarth हळूहळू आपल्याला सांगतात, जिथे आहात तिथे श्वास घ्या, सर्व काही हळूहळू होईल. कधी कधी आपल्याला वाटतं मी पुरेसं काही करत नाही, सगळं जसंच तसं आहे, हे सगळं खरं आहे. Swami Samarth म्हणतात, कोणतीही गोष्ट ताबडतोब बदलण्याची गरज नाही, फक्त उपस्थित राहा. हळूहळू दिवसातून छोट्या छोट्या क्षणातही आपल्याला सौम्यतेची जाणीव येते. एक हलका श्वास, एक हळूच मुस्कान, एक क्षण फक्त स्वतःसाठी, हेच आपल्या मनाला हलकं करतात. आज इतकंच लक्षात ठेवा, मन हलकं करण्याची ताकद फक्त तुमच्या आत आहे. Swami Samarth आपल्याला फक्त तेच दाखवतात. आज आपण या प्रवासाचा शेवट पाहणार आहोत. मन जड होते, दिवस जड होते, चिंता येतात, थकवा येतो, पण हळूहळू आपण हे स्वीकारतो, सौम्यतेत हलकं होतं. Swami Samarth आपल्या प्रेमळ उपस्थितीने सांगतात, सगळं जसं आहे तसं स्वीकार, सगळ्या क्षणांना जतन कर. आज फक्त श्वास घ्या, आज फक्त उपस्थित राहा, आज फक्त स्वतःसाठी वेळ द्या. हीच खरी शांती आहे, हीच खरी समर्पणाची अनुभूती आहे. आपण आयुष्यात खूप काही साध्य करतो, काही नाही करत, फक्त जगतो, अनुभवतो, हेच खरे जीवन आहे. Swami Samarth सांगतात, कोणतेही मोठे शब्द नाहीत, कोणतीही मोठी कृती नाही, फक्त हळूहळू उपस्थित राहणेच पुरेसं आहे. मन हलके झालं की जडपणा हळूहळू निघून जातो. तुम्ही स्वतःला जपता, स्वामी समर्थांची उपस्थिती जाणवते आणि जीवन हळूहळू सौम्य होते. आज इतकंच लक्षात ठेवा, मी जिथे आहे तिथे उपस्थित आहे, मी श्वास घेत आहे, मी जिवंत आहे. हीच खरी शांती, हीच खरी जिंक, हीच प्रेमळ अनुभूती आहे. तुमचं जर मन शांत हलकं झालं असेल तर Swami Samarth कमेंटमध्ये लिहा आणि आपल्या स्वामी संदेश या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. श्री Swami Samarth.